लवकर घाल ना, तुझा टाइमपास काय आहे रे तुझा?
म्हणजे मला एक बांधतच नाही ते.
काय?
हे बांधता नाही ना.
तुला काय येतो?
तर आता निघालो घरातून, म्हणजे आता गाडी तर काढले नानांनी, सगळे रेडी आहे इकडे. आता फक्त गाडीत बसायचं आहे. आणि तर आता पोचलो लोकेशनवरती. लोकेशन असं आहे, नाव काय?
काशीनाथ घाणेकर नाट्यगृह.
काशीनाथ.
ना काशीनाथ घाणेकर नाट्यगृह.
हा.
माझी
सामान्य लोकांना कळतं आणि आवडतं तर सगळं फालतू. ए बाबा, तू असा काहीतरी अनाकलनीय लिहितेस की काय? साधा सरळ सोपा लिहिलं. काम दारादारात फिरताना लोक त्यांका हे मेले इले, हे मेले इले म्हणून कुत्र्याची पण किंमत द्यायला नाही.
नाही जाते ना.
आम्ही पण दोघी जण चाललो.
हा नाही, आम्ही एकच होतो.
जय जय
ए, ए, जरा जरा.
ठीक आहे.
हा आपलाच घेतलाय. हा नाही याच्या.
भाऊ, तू काय खाणार आहे?
राईस.
राईस नूडल्स खाशील तू? हाय फ्रेंड्स, आजचा परत आपला एक नवीन ब्लॉग येतोय आणि आजचा ब्लॉग असा आहे, आपल्याला ऑर्डर नाही, कॉल नाही कुठे. आज चाललो फॅमिलीसोबत बाहेर चाललो फिरायला. जरा सगळे वैतागलेले, मग घरचे बोलले चला जाऊया बाहेर कुठेतरी. तर आता निघतो आम्ही सगळे घरातले, फक्त माझे मम्मी पप्पा नाही आहेत, नाना नानी, माझी बहीण सार्थ आणि मी, आणि आम्ही सगळे चाललो आहे. तर आता तुम्हाला समजेलच, ब्लॉगमध्ये दिसेलच कुठे चाललो आहे. तर बघूया, कंटिन्यू ब्लॉगमध्ये. लवकर घाल ना, तुझा टाइमपास काय आहे रे तुझा?
म्हणजे मला एक बांधतच नाही ते.
काय
हे बांधता नाही ना.
तुला काय येतो?
तुला काय येतं मग? आणि केसांना काय लावलं तुम्ही कडक कडक?
वरती स्प्रे मारला येळ्याने एकच जागा,
हा,
दादू पण मारलेला आहे.
पण मी नीट मारला ते हलका कुत्र्यासारखं नाही मारलं.
हे काय केलंय तुम्ही? शी गंदा. जा लवकर केस धुजा, वॉश कर जा आणि शेंडी बांधायची आपल्याला. जा.
ओके.
झाली का?
नाही, आता झाला. थोडं थोडं आहे. आता झाला.
झालं, चल मग आता.
हा,
आणि तुझे एक शूज कुठे? याने बघ केसाला काय केले.
रामारी ना भाऊ.
ठीक आहे.
थोडा होते.
थोडा होतो म्हणजे वरती काहीतरी लावलंय.
<laughs>
दादून पण लावलं. काय?
तो आला.
हा नाही भेटत बॉक्स नाही
ती गंदा दिसतंय.
वापस कर.
तर आता निघालो घरातून, म्हणजे आता गाडी तर काढले नानानी, सगळे रेडी आहे इकडे. आता फक्त गाडीत बसायचं आहे आणि मग बाकीचं शूट पुढे घेऊ. तर विचारू पहिले कुठे जायचं आहे आम्हाला. माऊ, तर मी काकाला विचारतो कुठे जायचं आहे, काका सांगतील. ना ना कुठे जायचं आपल्याला?
ठाणा
ठाण्याला. कुठे?
मी इथं बसतोय.
ठाण्याला नंतरच.
घाणेकर नाट्यगृह,
मी इथं बसतोय.
आता ब्लॉग मध्ये बघायला भेटेलच.
घाणेकर नाट्यगृह,
आणि तिकडे पण कोण भेटणार आहे ते आता मी तिकडेच सांगू, आता काय बोलणार नाही, बघूया. बाय. तर आता पोचलो लोकेशन वरती. लोकेशन असं आहे, नाव काय?
काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ना काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणा
काशीनाथ, हा नाट्य काशीनाथ घाणेकर ठाण्याला आहे. तर येताना खूप टाइम झाला आम्हाला, आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं पण तिथे जायला भेटला नाही. ट्रॅफिकच एवढी होती ना आमच्या इथे, जाम ट्रॅफिक लागते इकडे. मोठे गाव मोठे गावापासून यायला मानकुली ब्रिजच्या इथे जाम ट्रॅफिक लागते. तर ट्रॅफिकमुळे जरा टाइमपास झाला आणि इथे पण ट्रॅफिक आहे, पब्लिक खूप आहे नाटक बघायला आणि पार्किंगला पण जागा नाही आहे. तर आम्ही गाडी कुठे लावली ना, रोडवरती लावले, <laughs> रोडवरती पार्किंग केले.
रोडवरती लावलंय.
आणि हा बघा इथे, तर आतमध्ये आतमध्ये जायच्या आधी पहिले आम्ही काहीतरी खाऊन घेतो, थोडासा भूक लागले, थोडासाच खायचा आहे कारण की तो चालू होता, टाइम पण झालाय. तर बघू आतमध्ये जे शूट घ्यायला भेटेल तेवढा घेईल. तर भेटूया नंतर परत. तर जवळच रेस्टॉरंट पण इकडेच आहे, जवळच आहे. कुठला आहे बघू. तर थोडासाच खाणार, लाईट लाईट खाणार आहे आणि मग नंतर तिकडे नाटक बघायला जाणार आहे. माऊल माऊला लय फॅन फॉलोइंग इथे. <laughs> माऊला ए ए माऊ, तुला काय बोलले ते?
काय?
काय बोलले तिकडे फोटो काढला तेव्हा?
सिक्स पर्सन आहे,
ऐ ते काय बोलले?
हम्म.
कोण आहे तू?
कोणाकडे
काय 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 काय
सिक्स पर्सन आहे.
माऊ तू काय खाणार आहे?
राईस.
राईस नूडल्स खाशील तू? का रे? हा तर आता आम्ही ऑर्डर नाही जास्त केले, थोडा थोडाच मागवलाय, थोडा थोडाच मागवलाय, लाईट लाईट, कारण की नाटक बघायला पण जायचं आहे. नाटक बघितल्यानंतर मग परत आम्ही खायला येणार. <laughs>
डोले बनवतात.
हा तर आता आपला खायला आलंय. सर भाई तू काय खाणार आहे?
नूडल्स.
तू ना काय खा, माझं मोमोज खा.
मोमोज इथे कुठे भेटते?
हा हा थोडा बस. माऊ तू काय खातो? बस.
चटणी घे, चटणी.
हे फक्त आपला टाइमपास आहे, थोडी भूक लागली म्हणून नाटक बघून झालं ते परत जेवायचं आपल्याला.
नूडल्स पाहिजे तुला? मोठा मोठा.
तर आता निघालो खाऊन, आता चाललोय नाटक बघायला. आता तिकीट नाना तिकीट घेतल्या एंट्रीला जाऊन आलो.
पण दुसरीकडे गेलो का?
आपला कोणी झील आहे ना
मूवी.
इकडे.
हम्म. थांब.
राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ प्रेक्षकांनी उभे राहावे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा.
गोरी मोरी झाली ग गोरी मोरी झाली.
वा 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 वा. तर या ठिकाणी आधी लाईट लावा, लाईट लावा.
डोल्यावरचा गॉगल काढा आधी.
बिजली मॅडम, तुमच्या अदाकारीने अख्खी पब्लिक झिजली.
आणि बिजली घामान भिजली. किती घाम बाई. हा कसं नाचतं. हा दे.
काय चाललंय, काय चाललंय?
हे सोशल वर्क मंडळी, आजचा दिवस आपल्यासाठी भाग्याचा दिवस आहे, कारण आज आपले आमदार त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या ॲटम बरोबर हैसर इलेले आहे.
हो.
काय झालं? तुमको thank you thank you. Atom girl Bijli madam बरोबर हैसर इलेले आहे.
बरोबर.
मागच्या टायमात ते इले होते तेव्हा त्यांचे अंगवस्त्र सोबत नव्हते. काय झालं? थुकतच काय मेले? अंतर्वस्त्र सोबत नव्हते. आता काय?
अंगरक्षक, अंगरक्षक.
Bodyguard, bodyguard.
अरे हा, ते अंगरक्षक सोबत नव्हते, कारण त्यावेळी ते एम एल ए नव्हते. तेव्हा मता मागू आम दारादारात फिरताना लोक त्यांका हे मेले इले, हे मेले इले म्हणून कुत्र्याची पण किंमत द्यायला नाही. पण आता एम एल ए इले, एम एल ए इले म्हणून कुत्र्यासारखे मागणं फिरतोय. तर असे आपले आमदार नाना मस्कर साहेब, त्यांच्या नावातच नका घंटा काम करतेले आपला.
वा, आता पॉज वाढला तर कमी करा.
त्यांच्या नावातच नकार घंटा काम करतले आपला, अशी शंका येली होती. पण
एकच सुपारी आपण पोती भरून दिली असती, परवा नाही का पडली तुमची?
घबराव हे बघ, त्यांची सुपारी वेगळी असता, नको ते तोंड उचकाटू नको, नाही तर अडकीच्यात घालून कचरी सुपारी करीन. जा कसा बोलायचा अक्कल आहे का? कोण हे उभो तो
वत्रातनं बघा बाहेर काय आलंय.
हा तू नकोस मेला नाही तर आयुष्यातून उलटवशी. तिकडे.
अण्णा, हे खेळणं कुठं सापडलं तुम्हाला?
हा बोल ना. ते कोल्हापूरला गेलो होतो ना बटाटे आणायला, तर बटाटे आणले, अशी गोण अशी घरी उपडी गेली, त्यातून हा कांदा बाहेर आला, मग माझा वांदा झाला ना.
अण्णा वेगळा विषय घ्या.
हा, तर या नृत्यांगना नृत्य करून आमच्या गाववाल्याचं मनोरंजन केलेला तर केवळ आमदार साहेबांच्या प्रेमाखातर. तर त्यांच्या फुल फुलाची पाकळी म्हणून मी या पोकळ्याचा काय म्हणतो, हा पोलक्याचा पोलक्याचा कापड प्रदान करतो.
माझ्याकडे.
असू दे का?
घ्या काजूच्या बिया घ्या. माझा आवळा, आवळा चिचा मधला आवळा बघा कसला आहे तो.
अरे माय आणि स्वतःच्या बायलेच्या कधी टिकली तरी हाडलास काय नाही. सर बघा, भूकंपग्रस्तांका होता ना तसो मदतीचो ओघ सुरू आहे. घ्यावा बाई घ्यावा, भावबीज समजून घ्यावा.
असले चिमणी गिफ्ट मी नाही स्वीकारत. चल.
यावा यावा, आपल्या लायकीप्रमाणे आपली जागा घ्यावा.
गेला आवळा.
का म्हणतात ना, विचारत नाही गल्ली आणि गादूक निघाले दिल्ली. हा, तुमचे लहानपणापासून असंच.
अण्णांनो, तुमचं रिझर्वेशन दाखवा.
कसलं रिझर्वेशन?
तुमची सीट हिता आहे सरपंच पदाची, ही आमदारांची आहे हॉट सीट भाजल.
होय तर
तर या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद होतोय. या ठिकाणी
या ठिकाणाच्या पुढे जावा आधी. गेला आमदार भाषण करणार.
तू चुप राव, बोला.
तर या ठिकाणी
केला ना काम बराबर. मला चूक म्हणताय, त्याला चुपा आता.
आमदार, तुमची तुतारी एक्सप्रेस ह्या ठिकाणीच्या बोगद्यात किती अडकली आहे? पुढे जाऊ देत ना.
तर या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद होतोय. या ठिकाणी
या ठिकाणी पुतळा बांधा ह्यांचा आता.
अरे पुढं बोल. अरे दोन खंब लावून पण मी वर हरकत नाही, बोल.
हरकत नाही.
हरकत नाही नाही रे, हरकत हरकत. अरे जीवन टंग टंग ही अशी अरे ते दारव्हा पिऊनशी अशी गा गाठ बसते तिला. बघू तुझी गाठ बसली का? अगं हे तुझ्या जिभेवर तीळ आहे.
काय जिभोर पण आहे.
हा? काय बोलू
लासा आहे लासा.
शी बाबा.
हा, बोल ना जानू.
अण्णांनू माग बघा.
हम्म.
पुढे जाऊ दे ना.
तर
या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद होतोय की पुढे बोला.
तर सांगायला अतिशय आनंद होतोय की आपल्या येडगाव बुद्रुक गावाला तंटामुक्त गावाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे.
वाच नाही आहे काय वाच घेतोय?
नाही तर काय तू वाच. ऐका रे,
तू आला तो आला ओवाला किया ओमराव पावपे लेटर अफगाणिस्तानात आलेला
अण्णा तुम्ही वाचा.
काय वाचता मेल्या घे.
बघा.
बाप्पा घर जल्दी आओ, पिटवा हुआ है.
या युपी आला लेटर
अरे नाही तर उलटा धरलं होतंय वाचा. अरे वा, मुख्यमंत्री असून अक्षर बरा.
तर उपमुख्यमंत्र्यांनी लिहून दिलं नाही असल.
हे काय खाली सही पण
हा, आता पटली खात्री.
वय वय काय वय वय एक मेला एक मेला अजून दहा दिवस बाकी आहे, तोपर्यंत हेच मुख्यमंत्री असतील कशावर ना? हा? पहाटेचा शपथविधी होतो पण जनतेचा प्रातर्विधी आठपर्यंत मुख्यमंत्री बदललेला असतो. सोनियाचा दिनू म्हणता म्हणता जानियाचा दिनू आलेला असतो. मागल्या डबाला पण असंच झालं. ता एकोणीसशे सत्याहत्तर ची गोष्ट सांगतो तुम्हाला.
असू नको उभ्याने सांग.
तर आणीबाणीचा काळ होता, इंदिराबाईंनी आणीबाणी लावलेली होती. हो पण ह्याला कसा दिसला?
अरे अरे डायलॉग असत ते. ए भाई इतना सन्नाटा क्यों है रे माझ्या?
शिफ्ट बदल.
शाबास. थोडा देशी पुरे काम करू काय नाही माझ्या गिरणीत टाळो लागो तरी चला.
बघला एका तिकिटात किती ऍक्टर बघू मिळाले ते.
असे कितीतरी ऍक्टर आम्ही खिशात घालून फिरतो.
एका मागे घ्या रे हो.
काही गाड्यावर.
बा माग हो, नाही तर उगा त्यांच्या वाड्यातील आपल्या वांग्या यायचा.
हो.
घ्या जरा.
आणि या सगळ्यांचं captain writer director Yash Chopra Frank Capra बाप गंपूशेठ संगमेश्वरकर.
एवढं नको, एवढं नका वाढव. नमस्कार.
हा, नमस्कार.
ता एकोणीसशे सत्तर साली काशीनाथ मला भेटले.
काशीनाथ?
डॉक्टर घाणेकर, ते पण चिपळूणचे.
हा,
ते मला भेटले आणि म्हणतात कसे, गंपोजी माझ्या का गाण्याची चोरिओग्राफी कराल काय? म्हटलं करीन. केली.
कुठल्या गाण्याची?
तह नव गोमू संगतीन माझ्या तू येशील काय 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 काय. हा त्यांचा डान्स मीच बसवलेला.
तुम्ही बसवला?
हो मग, नाही तर चांगले नाचले नसते. त्याची एक वेगळी स्टोरी पण आहे.
तुझ्या स्टोऱ्या नंतरला
नाव घेतलं होतं सांगायला नको.
आमदार अशी टीम मराठी पिक्चरला तरी मिळत नाही हो.
फुकटात पण कोण घेणार नाही ना. मुख्यमंत्र्यांच्या समोर काय तमाशा करायचा आहे?
तमाशा तुम्ही करता त्यांच्या पुढे पुरे झाला. आम्ही नाटक करू, ते पण अस्सल मातीतलं.
हा, मातीच करणार तुम्ही.
मती गुंग करून टाकू असं नाटक करू. वस्त्रहरण माहितीये ना, बाबूजींनी कसा जगभर नेला आणि गाजवला नाही ता. आम्हाला कमी समजू नका. आम्ही एकापेक्षा एक भारी कार्यक्रम करू. आम्ही नमन करू, खेळ करू, दशावतार करू.
अरे मी
आता नको.
बघितलं, मीच तो मीच तो म्हटला का असा पक्षातनं बाहेर होतो.
झाडू झाडू कधी लाटणा लाटणा, कधी हातात कधी पायात, अशाच खेळ चालतो. तू भितूर जा, दोन कप चाय टाक.
हा, पण चाय टाकू कशात? मास्तराक देताय ना पिऊ.
नको ना हसू, पोटात दुखता माझ्या. बघितलं मास्तर, आमच्याकडे विनोदी पात्रांची कमी नाही. तुम्ही नाटक लिहून घ्या.
कशावर लिहू?
कागदावर आणि कशावर? दगडावर लिहून तू काय शिळालेख लिहून असं
तर माझं लेखन म्हणजे शिलालेखच असतं.
कर बघू, खयचं तरी शिळलेख वाचतात आणि कॉपी करतात म्हणजे शिळालेख. हा, तुझं लेख ना शिला वापरतात पोरा.
होय ना?
होय होय.
मग मी जातो माझ्या गावाला परत.
अरे
नव नव माझ्या प्रतिभेची पर्वाच नाही तुम्हाला. विकता तिथं विकत नाही म्हणतात ताच खरं. तरी मला तात्यासाहेब बोलले होते.
तात्यासाहेब
विवा शिरवाडकर, कुसुमाग्रज,
काय बोलले होते तुका कुसुमाग्रज?
गंपूजी.
ए माणसा वाढू नका, दोनच कप चाय सांगितलं.
तात्यासाहेब प्रेमान मला गंपूजी म्हणायचे.
काय सांगतो?
मग त्याची एक वेगळी स्टोरी आहे. ता एका टायमाला काय झालं, मी असा गोदाकाठी बसलेला नाशिकला, बापाजी अस्थि टाकायला गेली ना, तिथे ही हस्ती दिसली.
कोण रे? हा हा असा हो काय, मस्तच झाला रे.
हम्म, तुमच्या सगळ्या आयडिया माहिती आहे मला. आता छेडलं वाय ना आहे का? तू दूर काशी, तू दूर का, मी असा मजबूर का, मनाला मनाची खरी ओढ आहे, अलबेल सारे तरी गोड नाही, पाहण्या तुला मन हे आतुर का, तू दूर काशी, तू दूर का, मी असा मजबूर का, मी असा मजबूर का.
वा, मस्त झाला गाणं, मस्त. वा वा. हे तुझा गाण्याचा कार्यक्रम ना आपण पुढच्या वर्षी ठेवू.
हा हा मग बैठक मारू काय कशाला?
आम दारादारात फिरताना लोक त्यांका हे मेले इले, हे मेले इले म्हणून कुत्र्याची पण किंमत द्यायला लागली. पण आता हे मेले इले, हे मेले इले म्हणून कुत्र्यासारखे मागणं फिरतो. तर असे आपले आमदार नाना मस्कर साहेब, त्यांच्या नावातच नका घंटा काम करतले आपलं.
अहो करतात श्रेष्ठ लोक, सामान्य लोकांना कळतं आणि आवडतं तर सगळं फालतू.
म्हणजे बाबा तू असा काहीतरी अनाकलनीय लिहितलंस की काय? साधा सरळ सोपा लिही, लोकांना हसवणार आहे.
होय होय, तरी मला फुलं बोलले होते त्याची प्रचिती यायला लागली आता.
तुला पण बोलले होते तुका? किती लेखकांची बोलणी खाल्लंस तू?
नुसतं साहित्य नव्ह, संगीत क्षेत्रात पण माझी पोच आहे.
मग काय सांगतो
मग मोठमोठ्या संगीतकारांनी मला गायनासाठी बोलवलेलं आहे.
तू? गाणं म्हणतो म्हण बघू.
म्हणजे काय, त्यासाठी मला बसावं लागतं. ज्यांचं ज्यांचं गाव आहे अशा माझ्या गाववाल्या भावांनो, आपापल्या भावांशी राडे करून भाव मिळतो म्हणून आपल्या जमिनी परप्रांतीयाने विकू नका. हे जे टपून बसलेले राक्षस आहेत ना, त्यांचा आपल्या कोकणावर आपल्या गावांवर डोला आहे. कधी आपल्याला आपल्याच गावात बाहेर काढतील करायचं नाही. त्यामुळे जमल तसं जमल तेव्हा वेळ काढून गावी जावा, नांगर घेऊन जमिनी कसा आणि जपा, कारण ज्याला गाव नाही त्याला भाव नाही. आणि हेच हेच सांगण्यासाठी हे दोन तासाचं प्रहसन केलेलं मुख्यमंत्री साहेबांनो, आणि कधी नव्हे ते दोन दोन उपमुख्यमंत्री साहेबांनो. दादा सूर दे रे.
चल.
आम्ही पण दोघी जण चाललो.
हा नाही, आम्ही एकच होतो.
जय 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 जय.
ठीक आहे.
हा तो पण हा आपलाच घेतलाय. हा नाही याच्या
तर अशा प्रकारे नाटक संपलंय. भाऊ कदम मुले आणि ओंकार त्यांच्यामुळेच नाटक भारी आहे, नाही तर नाटकाला एवढा नाही काय मजा.
चल.
पण आली कॉमेडी पण आहे थोडा, जे शूट केलं ते बघायला भेटेलच. आता आम्ही चाललोय जेवायला, तर ब्लॉग घरीच जाऊन एंड करणार. काय रे जाड्या, भाऊ कदम भेटला ना?
वाक तुझं.
फोटो काढला का?
हो भेटला ना. मग.
भाऊ तुला कोण भेटला आता? मग तुला कोण भेटलेला आता?
कुठे
तिकडे कोण भेटला तुला
कुठे?
आता? वरती कोण भेटला तुला?
कुठला?
<laughs> हा.
माहिती.
<laughs> तर नाटक बघून झाला, आम्ही सगळा केला. तर आता परत जेवायला आलोय, भूक लागली ना, मग जेवण करूनच घरी जाणार. आणि तर बघू काय आपल्याला मेनू काय जेवायचं ते. बाकी नाटक वगैरे सगळं भारी झालंय, आता जेवून घेऊया. ठीक आहे, भेटूया.
असं वाला खाला.
तर स्टार्टिंग व्हेजची केलेली आहे, आता जेवण डायरेक्ट नॉनव्हेजचं आहे.
लाल.
ए, आम्हाला नको घेऊ.
गावात बस झाला का तुला? एवढा बस होईल का?
आम्ही रिया पाणी दे त्याला.
नंतर घेईल.
ना ना मेनू काय ऑर्डर नाही केला अजून?
केला.
केलंय, आता आल्यावर दाखवू.
काय नाही, कबाब लॉलीपॉप सांगितले, क्रिस्पी सांगितले.
भाऊ काय नीट नीट.
ही रिया घास की साईडला त्याचा.
एक चालतं, बस झालं.
तर आपला मेनू आलेलाच आहे. काय करू ना, काय ऑर्डर होते ते?
बाबा तो तो राईस नाही माहिती आहे.
ठीक आहे, राईसचं नाव नाही माहित आहे पण एक नंबर लागतं.
हा.
Ruffling rice, ruffling rice, buffling.
हा,
बघ.
असंच काहीतरी असेल. अरे तर जेवल्यानंतर आता डायरेक्ट शूट नाही घेतला, आता डायरेक्ट आलो घरी.
हो.
आता ब्लॉग इथेच एंड करायचा आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा. अं, नाटकचं जेवढे शो शूट करायला भेटेल तेवढे केलं, कारण की ते करून नव्हते देत. तर अं, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. हो, बाय बोल, बाय बोल, इकडे बोल, बाय बाय बोल, गुड नाईट बोल.
का? बाय. काय? बाय. बा गुड नाईट.